विद्यार्थी मित्रांनो, Soft-Tech Computer Educationच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, काल मी अ, तुमच्यासाठी जिल्हा न्यायालयाचा एक व्हिडिओ घेऊन आली होती आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली होती की आपली जी काही अ, स्थगिती होती ती पूर्णपणे उठवलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर त्याचं आता तुम्हाला मी लाईव्ह उदाहरण देणार आहे की जी अ, स्टेनोग्राफरची जी काही परीक्षा होती तर ती जी काही परीक्षा आहे ती परीक्षा आता अ, लवकरात लवकर घेण्याचा ते काय करतात आहे, प्रयत्न करतात आहे. अ, लातूर जिल्ह्याचं जे काही आहे स्टेनोग्राफरचं ते मुलाखतीपर्यंतचं म्हणजे इंटरव्ह्यूपर्यंतचं त्यांनी काय केलेलं आहे, अ, जे काही नोटिफिकेशन आहे ते त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि त्यात नंतर अ, त्याच्यामध्ये अ, तुम्हाला औरंगाबादचं जे काही आहे तर ते औरंगाबादचं सुद्धा जिल्ह्याचं स्टेनोग्राफरचं प्रसिद्ध पत्रक जे काही आहे ते त्यांनी काय केलेलं आहे, पब्लिश केलेलं आहे. दोन्ही पण जे काही आहे तर ते दोन्ही जे अ, प्रसिद्धी पत्रक आहेत ते मी आपल्या अ, टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला टाकून देते किंवा तुम्ही जी काही जिल्हा न्यायालयाची जी काही अ, अ, मेन वेबसाईट आहे, ओके, तर त्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ते काय करू शकता, अ, डाउनलोड जे आहे ते तुम्ही करून व्यवस्थित वाचून घेऊ शकता. ओके, मी तुम्हाला एवढं सांगेल की दहा ऑगस्टपर्यंत स्टेनोग्राफर पदाच्या जे काही प्रक्रिया आहेत म्हणजे इंटरव्ह्यूपर्यंत त्या प्रक्रिया पूर्ण होणार आहेत आणि मग त्या झाल्यानंतर जे काही, अ, हमाल वगैरे आहेत किंवा शिपाई आहेत त्यांची जी काही स्वच्छता चापल्यता चाच-, चाचणी जी आहे ती सुद्धा घेतली जाणार आहे आणि जे काही लिपिक परीक्षेसाठी जे काही पात्र उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, अ, जी काही टायपिंगची जी काही एक्झाम आहे ती घेतली जाणार आहे. मग आपल्याकडे जास्तीत जास्त एक ते दीड महिना फक्त आहे, म्हणजे, अ, तुम्ही असं बोलू शकता की फक्त पंचेचाळीस दिवस आहेत आणि ह्या पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला जे काही आहे प्रॅक्टिस करायची आहे टायपिंगची, जेवढा जास्तीत जास्त वेळ देता येईल तेवढा तुम्हाला वेळ द्यायचे, तेव्हाच तुम्ही टायपिंग एक्झाममध्ये काय करू शकता, पास होऊ शकता. ओके, अ, त्याच्याशी रिलेटेड कृतिदेव रिलेटेड मी आपल्या चॅनेलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला marathi पॅसेज जर प्रॅक्टिससाठी जर हवे असतील तर ते पण मी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेतलेले नाही आहे, तुम्हाला कुठलीही गोष्ट विकत घ्यायला लावलेली नाही आहे. तर त्याच्याशी रिलेटेडसुद्धा मी marathi, अ, पॅसेज रिलेटेड व्हिडिओ जो आहे की जे तुम्हाला पन्नास पॅसेज माझ्याकडनं तुम्हाला मोफत मिळणार आहेत, तर ते काय करा, तुम्ही त्या व्हिडिओला भेट द्या. त्या व्हिडिओवर एक डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर त्याचं फक्त नोटिफिकेशन मला येतं, मी तुम्हाला ते ॲप्रूव्ह करून देईल आणि ॲप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला ती जी काही पन्नास पॅसेजची जी काही पी डी एफ आहे ती तुम्हाला प्रॅक्टिससाठी भेटून जाईल. ओके, कदाचित आज किंवा उद्यापर्यंत मी अजून एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर ज्यांच्याकडे कम्प्युटर वगैरे नसेल किंवा ज्यांना क्लासेस वगैरे जॉईन करता येत नसेल, मग मोबाईलवर ते कसे प्रॅक्टिस करू शकतात ते याच्याशी रिलेटेड मी आज संध्याकाळी संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत तुम्हाला अपलोड करून देईल. ओके, अजून जर तुम्हाला माझ्याकडनं जर काही जर मदत जर हवी असेल तर तुम्ही मला डिस्क याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. पण मी पुन्हा एकदा सांगेल की जे कोणी लिपिक भरतीसाठी पात्र आहेत किंवा आता जे काही स्टेनोग्राफर पदासाठी आहेत त्यांचं तर काही आता नोटिफिकेशन म्हणजे पूर्ण प्रसिद्धीपत्रकच आलेलं आहे. त्यांची जी काही आहे दहा ऑगस्टपर्यंत, पुन्हा एकदा सांगेल, स्टेनोग्राफरची परीक्षा दहा ऑगस्टपर्यंत कंप्लीट होईल आणि मग आता राहिलेले जे काही परीक्षा आहेत त्या होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जेवढे शक्य होईल तेवढे तास तुम्हाला काय करायचे, प्रॅक्टिस करायचे टायपिंग, जे कोणी लिपिकची परीक्षा देतात ते त्यांच्यासाठी. ओके, बाकीचे मदतीसाठी आम्ही लोक आहोतच, पण तुम्ही तुमची प्रॅक्टिसची तयारी दाखवा. ओके, तर मी तुम्हाला याच्यामध्ये ही माझ्याकडे एक लिस्ट आहे ज्याच्यामध्ये औरंगाबाद जे काही आहे त्यांची हे प्रसिद्धीपत्रक आहे, हे तुम्ही पाहून घेऊ शकता. आजची तारीख जी आहे ती सोळा तारीख आहे. बघा, सोळा तारखेलाच त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. हळूहळू एक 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 जिल्ह्यावाईज ते देणार आहेत, पण त्यांचं स्वरूप बघा कसं आहे, सेमच असणार आहे प्रत्येका ठिकाणी. तर पहिल्यांदा जे काही आहे सोळा तारखेला हे इलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी त्यांच्या जे काही हॉल तिकीट वगैरे आहे त्याची प्रिंटआउट वगैरे काढून घ्यायची आहे. नंतर तेवीस तारखेला जे काही आहे त्यांचं इंग्लिश शॉर्ट हँडची टेस्ट होणार आहे, त्याचं टायमिंग वगैरे दिलेलं आहे. पंचवीस जुलैमध्येच यांची जी इंटरव्ह्यूचं आहे औरंगाबादचं ते एक आठला म्हणजे ऑगस्टमध्ये होते. मी तुम्हाला पुन्हा सांगेल, दहा तारखेपर्यंत स्टेनोग्राफरच्या एक्झाम होणार आहेत. मग राहिले आपले बाकीचे जे काही आहेत ते, त्याच्यामुळे तुमच्याकडे वेळ कमी आहे, जास्तीत जास्त एक ते दीड महिना आहे. त्याच्यामुळे रोज तुम्हाला तीन तीन चार चार पाच पाच तास प्रॅक्टिस करायला लागली तरीसुद्धा तुम्ही करा. ओके, तरच तुम्ही कुठेतरी पास होऊ शकता. पंचवीस तारखेला त्यांची जी आहे ती marathi शॉर्ट हँडची आहे. सव्वीस तारखेला त्यांचा रिझल्ट लागेल. त्याच्यानंतर बघा एकोणतीस तारखेला जे आहे ती marathi टायपिंग टेस्ट आहे आणि लगेच त्यांचा रिझल्ट वगैरे पण ते सेम डेला अनाऊन्स करणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुमची तीस तारखेला इंग्लिश टायपिंग असणार आहे. ओके, आणि एक तारखेला त्यांनी काय सांगितलेलं आहे, इंटरव्ह्यू आहे. ओके, हे औरंगाबादचं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्ही माझ्याकडनं तुम्ही डाउनलोड वगैरे करून घेऊ शकता किंवा जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे तिथून सुद्धा तुम्ही जाऊन ते काय करू शकता, डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे जे काही आहे ती अजून एक भरती आहे, म्हणजे सॉरी अजून एक तुमच्याकडे एक नोटिफिकेशन आहे, ती म्हणजेच कोणती, तर ती आपली जी काही आहे म्हणजेच कुठली लातूर जिल्ह्याची, तर ती सुद्धा मी तुम्हाला नोटिफिकेशन दाखवते म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. हे बघा, ही ती नोटिफिकेशन आहे की आजच्याच दिवसाला ती आलेली आहे आणि त्याचीसुद्धा प्रोसेस सेमच प्रोसेस असणार आहे. फक्त यांची जी काही आहे ती प्रोसेस किती तारखेला संपते, तीस तारखेला, म्हणजे ह्याच महिन्यामध्ये लातूरची. आणि औरंगाबादची जी काही आहे तो इंटरव्ह्यू जो आहे तो एक आठला आहे. ओके, तर तुम्ही तुमचे हॉल तिकीट वगैरे सगळे प्रिंटआउट वगैरे त्याच्या डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या.
लिपिक रिलेटेड जेव्हा पण नोटिफिकेशन येईल आपल्या चॅनेलवर सांगितलं जाईल. तर तुम्हाला एकच गोष्ट करायची, आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे मी काही व्हिडिओ बनवते ते व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. ओके, धन्यवाद.